गुरुपौर्णिमा निमित्त नित्यानंद भक्तांची अलोट गर्दी. ठाणे जिल्ह्यातील भिवंडी तालुक्यातील तीर्थस्थान असलेले गणेशपुरी येथे मोठ्या भक्तिभावाने आज पण इथे आहेत आत्मानंद, ब्रह्मानंद, परमानंद, सदानंद, पूर्णानंद, प्रेमानंद, आनंदयोगी सद्गुरू नित्यानंद महाराज. भिवंडी तालुक्यातील गणेशपुरी येथे गुरुपौर्णिमेनिमित्त महाराष्ट्रासह गुजरातमध्ये प्रवेश उत्तर प्रदेश, केरळ, कर्नाटक, आंध्र प्रदेश, हैदराबाद तर परदेशातून सुद्धा भक्तगण महाराजांच्या दर्शनासाठी येत असतात. गुरुपौर्णिमा पाहावयास भक्तांची अलोट गर्दी पाहायला मिळाली. सद्गुरू नित्यानंद महाराज यांचे हे समाधी मंदिर प्राचीन असून मनोकामना पूर्ण करणारे अशी या समा समाधी मंदिराची ओळख आहे. तसेच ठाणे जिल्ह्यातील आणि पंचक्रोशीतील गुरुपौर्णिमा निमित्त मानाच्या पालख्या गणेशपुरी येथे येत असतात. प्रामुख्याने वज्रेश्वरी, अकलोली, वसई, विरार, नालासोपारा, पालघर, भिवंडी, अनगाव, पारिवली, शेलार आदी गावातील आगरी कोळी बांधव नाचत गाजत गणेशपुरी येथे नित्यानंद स्वामींची पालखी आणत असतात. योगी सद्गुरू नित्यानंद बाबा यांच्या चरणी GAOKARI TODAY NEWS वृत्तवाहिनीच्या संपूर्ण टीमच्या वतीने नतमस्तक.
आज गुरुपौर्णिमेनिमित्त गणेशपुरी तुम्ही ट्रस्टी आहात आणि कशा तुम्ही भाविकांसाठी केलेलं आहे सर्व?
नित्यानंद बाबांच्या सर्व भाविकांना संस्थेच्या वतीनं गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज खूपच आनंद होतोय, खूप मोठ्या प्रमाणात आमच्या इथे उत्सव साजरा केला जातोय. नुकताच बाबांचा अभिषेक झालेला आहे आणि ह्याचं सर्व लाईव्ह शूटिंग जगभरातले भाविक पाहत आहेत.
काय सांगाल, आजच्या गुरुपौर्णिमेनिमित्त ट्रस्टी म्हणून कशी तुम्ही भाविकांसाठी व्यवस्था केलेली आहे?
आजच्या गुरुपौर्णिमा निमित्ताचं सर्व भाविकांना लाख लाख शुभेच्छा आमच्याकडून. आत्ताच अ, अभिषेक झाला आहे बाबांचा, प्रसन्न वाटतंय. आणि आजच्या या महान दिवशी अ, भाविकांना बाबांच्या समाधीचा अ, स्पर्श दर्शन आम्ही ठेवलेलं आहे, त्याचा खूप आनंद होतोय.
आप बेंगलोर से यहाँ तक आए हैं, कैसा लग रहा है आपको नित्यानंद बाबा का दर्शन करके?
जैसे हमेशा से कृपा रही है हमारे पूरे कुटुंब के लिए, पूरे परिवार के लिए. हमारे परदादा जी के टाइम से बेंगलुरु वाला बिल्डिंग जब से बना है, भगवान की कृपा से हम सब लोग कैरियर से हैं. अब बस और
काय सांगाल, आज गुरुपौर्णिमा आहे, तुमचा अनुभव कसा आहे आणि कुठून कुठून भक्तजन येतात?
हां, भक्त लोक लांबून येतात आणि गुरुवार असते बाबांचा वार अ, गुरुपौर्णिमे बाबा सर्वांना पावतात ना, दर्शन देतात. सबसेल पूर्वी सापाच्या ह्याने दर्शन देत होते बाबा. आम्ही सब सबसेल डोळ्यांनी बघितलेलं आहे ना. बाबा कुंडामध्ये आंघोळ करायचे पूर्वी, म्हणून लोकांना पावतात बाबा. आणि आपली इच्छा गुरुवार धरला बाबांचा का नित्यानंद बाबांची सगळ्यांची इच्छा पूर्ण होते.